अंधेरीचा सम्राट, चार बंगल्याचा राजा आणि हा आहे भरतनगरचा राजा. तर हे तिन्ही गणपती बहुतेक एकाच लाईनीत आहेत. इथे नगरातली सर्वात मोठी मूर्ती साकीनाक्याचा महाराजा आणि समोर गेट आहे. इथे ना पूर्ण असं खेतवाडीवाला वाईब आला मला की बघा ही मूर्ती आहे ना ती मंदिरात बसवली आहे. म्हणजे इथे बघा ट्रॉली वगैरे नाही आहे, म्हणजे जेव्हा विसर्जनाच्या दिवशी हे नेतील तेव्हा खांद्यावरनं उचलून या बाप्पाला घेऊन जाणार आहेत. राजा अंधेरी पोलीस लाईन आणि हे सुद्धा समोर तुम्ही जर गेलात ना तिकडे आहे अंधेरी स्टेशन आणि इथे आहे आपला गणपती बाप्पा विराजमान झाले. तर इथे वरती जायसाठी परवानगी दिली आहे. हे बघा समोर ना एवढी भव्य अशी मूर्ती आहे. व्हिडिओचा हा पहिला वहिला गणपती, नाव आहे अंधेरीचा वरद विनायक आणि खूप छान मूर्ती आहे. आता जवळ जाऊन पाहूया. वा, खूप सुंदर मूर्ती आहे. एखादा डमरू सुद्धा आहे, पाठी चंद्र आहे आणि हा शंकराचं रूप आहे. यांची पूजेची मूर्ती सुद्धा खूप छान आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव प्रथमेश, मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो माझ्या चॅनलवरती प्रथम भाटकर ब्लॉग्स. आणि आजचा आपण पहिल्या गणपतीचं दर्शन घेतले आहे तो म्हणजे अंधेरीचा वरद विनायक. आता आपण आलो अंधेरीच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर आता पहिल्या बाप्पाचं आपलं दर्शन झालेलं आहे तो DN नगर इथे. आणि आता मी चाललो आहे वर्सोवाला. वर्सोवाला उतरून मी पुढे चार बंगल्याचा राजा, जी की गेल्या वर्षी जी अति उत्तम अशी मूर्ती होती ती यंदाही तशीच काहीतरी बनवली आहे. आणि चार बंगल्यावर नंतर मी जाणार साकीनाक्याला, जिथे आहे साकीनाक्याचा महाराजा 38 फुटाची भव्य मूर्ती आणि त्याच्याच आजूबाजूला बऱ्याच साऱ्या अशा भव्य भव्य मूर्त्यासुद्धा आहेत, गणपती विराजमान झालेले आहेत. तर आपण आता चला या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज तुमच्या मित्रांना सपोर्ट करा सबस्क्राईब करून. तर चला या ब्लॉगला आता सुरुवात करूया. अंधेरीचा सम्राट, चार बंगल्याचा राजा आणि हा आहे भरतनगरचा राजा. तर हे तिन्ही गणपती बहुतेक एकाच लाईनीत आहेत इथे. तर हे जे आहे ना, मी आलो इथे DN नगर आणि वर्सोवावरून दोन्ही ठिकाणाहून इथे 20-20 मिनटं चालत यावं लागेल, अंतर सारखंच आहे. हे बघा इथे अंधेरीचा सम्राट, समोर आहे चार बंगल्याचा राजा. तर आपण सरळ जाऊन पुन्हा असे रिटर्न येऊ, म्हणजे कसं आपल्याला डायरेक्ट बाहेर पडायला बरं पडेल. आपल्याला दुसरा गणपती पार करायसाठी ना सर्वात पहिले इथून या मंडपातूनच जावं लागेल. तर आता इथून पहिला आपण चार बंगल्याचा राजा पाहून घेऊ, कारण का मंडप असं ओपनच आहे. हे बघा सतीश दादा वायुडेकर गजमुख आर्ट्स परेलवरनं याचं आगमन झालं आहे आणि ही अशी भव्य मूर्ती, गेल्या वर्षीसुद्धा अशीच सुंदर मूर्ती होती. समोर पूजेची मूर्ती आहे आणि त्याच्याच मागे ही अशी आपली मोठी मूर्ती. तर सजावट वगैरे जी आहे ती आहे RK आर्ट्सने केली आहे. पुढचा गणपती आहे आपला भरतनगरचा राजा, जो की चार बंगल्याचा राजा जो आहे त्याच्या पुढेच आहे, लागूनच मंडप आहे. वाव, हे मल्हारी रूप आहे बाप्पाचं.
बघा मूर्तिकार आहेत राहुल झुंजारराव. हे वरती जायसाठी परवानगी दिली आहे. हे बघा समोर ना एवढी भव्य अशी मूर्ती आहे. तर मूर्ती जी आहे ना ती इथेच बनवली. एक दुसरा मंडप आहे, हात लावायचा चान्स. ओम गम गणपतये नमः. खूप भव्य अशी मूर्ती आहे. आता आपण या गल्लीतला तिसरा आणि शेवटचा गणपती पाहायला चाललो आहे, तो म्हणजे अंधेरीचा सम्राट आहे. आता आपला शेवटचा या गल्लीतला गणपती. तर अशा कॉम्प्लेक्सेसच्या मध्येच आहे हे मंडप. हे अशी एंट्री आहे इथे. हे बघा, ही आहे श्रीरामाच्या रूपातली मूर्ती. म्हणजे ही परळचा राजा जो आहे त्याच्या नरी पार्कवाला त्याच्यासारखीच हुबेहूब केली आहे. रामायणातला देखावा केला आहे आणि अशा एंट्री वगैरे खूप सुंदर केली आहे आणि मूर्ती पण खूप छान आहे. तर इथे ना पूर्ण असं खेतवाडीवाला वाईब आला मला, की कसे तिन्ही गणपती पाठोपाठ होते आणि दर्शन पण एवढं फटाफट झालं. भले खेतवाडीत गर्दी जास्त असते आणि इथे दर्शन खूप मस्त झालं, खूप छान प्रकारे झालं. गणपतीच्या पायापर्यंत आपण जाऊ शकत होतो आणि तिन्ही मूर्त्या मस्त भव्य दिव्य होत्या. सॉरी, तीन नाही चार, कारण का आपण सर्वातीला तो DN नगरवाला गणपतीसुद्धा बघितला. तर आता इकडचे झालेत, आता मी चाललो आहे साकीनाक्याला. हे बघा इथे आलोय मी आता मुंबईतील उपनगरातली सर्वात मोठी मूर्ती साकीनाक्याचा महाराजा आणि समोर गेट आहे ज्या आतून आपल्याला जायचं आहे. मला आता जवळजवळ 10 मिनटं झाली मी साकीनाका मेट्रो जंक्शनवरून चालत आलो इथे. चला फायनली मी इथे पोहोचलो आहे. हा याचा मेन प्रवेश केला आहे मी मंडपामध्ये. बापरे, भव्यता, 38 फूट उंच अशी ही भव्य मूर्ती जी बनवली आहे वसईचे कृणाल पाटील यांनी. सगळे इथे असं वरती सेल्फी पॉईंट करून दिलाय आणि इथून अजूनच छान दिसते मूर्ती. साकीनाकाचा महाराजाच्या समोरचाच एक अजून एक गणेश मंडळ आहे, ते आहे साकीनाकाचा विघ्नहर्ता. ही मूर्ती सुद्धा एक सुरेख मूर्ती असणार आहे.
शेष नागावरती आणि गणपतीच्या हातातून धनाचा वर्षाव होत आहे. विष्णुरूपी मूर्ती आहे. एक हातात गदा, एका हातात कलश आहे, कमळ आहे. खूप सुंदर, जवळजवळ 30 फुटाच्या आसपास ही मूर्ती असेल. मेट्रो साकीनाका मेट्रो स्टेशनच्या बरोबर खाली एक मंडळ आहे, ते म्हणजे साकीनाक्याचा सम्राट. म्हटलं चला बघूया यांचा सुद्धा बाप्पा कसा आहे ते. तर हे एक मंदिर आहे आणि मला तरी असं वाटतं की ते छोटीशी मूर्ती असेल श्रींची. खूप सुंदर आणि सुरेख मूर्ती आहे श्रीकृष्णाच्या रूपातली. इथे बाजूला बघा पूजेची मूर्ती आणि खूप सुरेख मोरावरती बसलेली शानदार मूर्ती, खूप सुंदर. बघा ही मूर्ती आहे ना ती मंदिरात बसवली आहे. म्हणजे इथे बघा ट्रॉली वगैरे नाही आहे, म्हणजे जेव्हा विसर्जनाच्या दिवशी हे नेतील तेव्हा खांद्यावरनं उचलून या बाप्पाला घेऊन जाणार आहेत. आणि यांची पूजेची मूर्तीसुद्धा सुबक आहे, एकदम छान. मी आलोय अंधेरीचं जे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या बरोबर खाली आणि हा आहे मंडळ, ते म्हणजे पोलीस लाईनचा मोरया. याच्या पाठीमागे पोलीस स्टेशन आहे आणि इथे पोलिसांची वसाहत सुद्धा आहे. हा आहे अंधेरी पोलीस लाईनचा मोरया. चला आता दर्शन घेऊया. वा, खूपच भव्य मूर्ती ही खातू यांची आहे, निखिल खातू यांनी बनवलेली मूर्ती आहे. आता आपण पुढचा गणपती पाहणार होता तो पण आहे अंधेरी स्टेशनच्या जवळचाच आहे आणि पोलीस लाईनच्याच वसाहतीत आहे. तो म्हणजे वर्दीचा राजा, राजा अंधेरी पोलीस लाईन. आणि हे सुद्धा समोर तुम्ही जर गेलात ना तिकडे आहे अंधेरी स्टेशन आणि इथे आहे आपला गणपती बाप्पा विराजमान झालेला. आणि इथे आज गौरी आगमन सुद्धा झालेलं आहे. आणि हे बघा इथे नंदीची प्रतिमा सुद्धा आहे आणि समोर आपले बाप्पा विराजमान आहेत. तर आजच्या या ब्लॉगमध्ये ना आपण अराऊंड 10 एक काहीतरी गणपती पाहिले अंधेरीचे. त्यातलेही 2-3 राहिले, जसे की अंधेरीचा महाराजा होता तो अंधेरी ईस्टला भरपूर लांब होता डिस्टन्स, आणि खैरणीचा राजा जो की साकीनाकाच्या जवळच आहे आणि खैरणीचा इच्छापूर्ती, हे दोन गणपती साकीनाक्यात जाऊनसुद्धा मिस झाले, कारण का वेळ थोडा कमी होता माझ्याकडे. पण जेवढं काही मी दाखवू शकलो माझ्याकडनं शक्य होतं तेवढं मी दाखवलं. आणि दर्शन तर खूपच छान झालं प्रत्येक गणपतीचं, गर्दी खूप कमी होती आणि एकदम व्यवस्थित गणपतीच्या जवळ जाऊन दर्शन झालेलं आहे. आणि हा ब्लॉग खरंच खूप छान झाला. तर I hope so तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. कमेंटमध्ये नक्की कळवा मला आणि ganpati bappa morya बोलायला विसरू नका. तर मित्रांनो, ते आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye and take care.